हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. येथे चिंकू आणि ओमाशला आम्ही गेलो होतो स्कूलमधून घरी आणायला.
चिंकू, कडानी चल गा.
हे दोघं दररोज तिथून येताना त्या झाडाचे दररोज फुलं तोडतात आणि घरी आणतात. चिंकूच्या बाबांनी दिवाळीच्या सुट्टीमध्ये चिंकूसाठी बनवले हे खोक्याचं घर. घरात एक असंच पडलेलं होतं मोठं खोकं, मग त्याचं काय करावं, तर त्याने ते चिंकूला घर बनवलं. चिंकू त्या घरामध्ये खूप छान प्रकारे खेळते. तिचे सर्व खेळणं त्या घरामध्ये ठेवते आणि ज्यावेळेस खेळत असेल त्यावेळेस खेळते. आणि स्कूलमधून आल्यावर पहिले कपडे बदलून ती त्या घरामध्ये खेळायला लागली. आत्ताच्या काळात हे असे हाताने बनवलेले खेळणं किंवा मुलांसाठी काहीतरी खेळायला बनवणे या गोष्टी संपल्यातच. आजकाल रेडीमेड जे भेटतं त्या संगच मुलं खेळतात किंवा TV आणि कार्टून पाहतात. पण असं बनवून दिलं ना तर पोरं खेळतात. हे आहेत आमचे आबा. ते चिंकीला दररोज चॉकलेट देतात खायला, म्हणून चिंकून त्यांचं नाव पाडले चॉकी बाबा. तर त्यांनी तिला खाऊ खायला बाहेर हाका मारली. मग चिंकूने खेळणं दिलं सोडून आणि आली बाहेर खाऊ खायला. त्याच्यासोबत मी पण आले आणि तिचे बाबा पण आले नव्हते, त्यामुळे ती वाट पाहत होती की बाबा कधी शिकतात. पण तेवढ्यात काय गाडीचा आवाज आला आणि चिंकूचे बाबा आले घरी.
आले का बाबा? आले का बाबा?
कोणती बाबा आहे?
किती बाबा?
चिंकू इथे रुसून बसली बाहेर. बाबा शाळेतून आल्यावर तिला जायचं होतं गावात. काय आणायला? ताकद आणायला. आता ही कुठे मिळते काय माहीत, पण ती म्हणली ताकद आणायलाच जायचे गावात. ती काय घरात येईना, बसली रुसून बाहेर.
काय झालं चिंकू? कुठं जायचं ग चिंकू? कुठं जायचं? कुठं जायचं?
ताकद आणायचं, ताकद.
काय आणायचं?
ताकद.
कुठून?
आणायचं ताकद.
कुठून आणायची ताकद? कुठून ताकद आणायची? मग कोणा संग जायचंय? ताकद आणायला कोणा संग जायचंय तुला? कुठं जायचं ताकद आणायला? चल घरात चल बाबा, घरात चल. नंतर जा ना ताकद आणायला. चल घरात चल, उठ, चल ना. काय खायचं? बट्टू देते ना तुला मी, घरात चल ना. चल ना, चल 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 ना. का ग? मग बाबांनी मी चालले तो फिरायला चाललोय आम्ही. बाबांनी मी चालले फिरायला. चल आत.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.